नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खूप थोडासा वेगळा आहे, कारण या चॅनलवर आपण नेहमीच कलाकारांबद्दलचे विषय टाकत असतो, चित्रपटसृष्टीबद्दल आपण बोलत असतो, नवोदित कलाकारांबद्दल बोलत असतो, ॲक्टिंग स्कूलबद्दल बोलत असतो आणि कलाकारांना कशा पद्धतीने सहाय्य होईल याही विषयावर आपण बोलत असतो. तर आजचा विषय जो आहे ना, हा एक खूप गंभीर विषय आहे. तो गंभीर विषय असा आहे की आपण कलाकार म्हणून काम करत असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जिथं कुठे शूटिंग आपल्याला मिळेल, जिथे कुठे काम आपल्याला मिळेल, आपण त्या ठिकाणी जाऊन काम करण्याचा प्रयत्न करत असतो. पण अशा वेळेस काय होतं ना, बऱ्याचदा आपण काही नवीन ठिकाणी गेलो, काही कुठल्याही गोष्टी कुठल्याही अनोळखी ठिकाणी गेलो, तर असं बऱ्याचदा पाहिलं जातं की प्रोडक्शन कंपनी म्हणते की आम्ही तुम्हाला याच्यामध्ये चान्स देऊ. म्हणजे मी ज्युनियर कलाकारांबद्दल म्हणतो की सिनियर कलाकार असेल तर त्यांना ऑलरेडी प्रोडक्शन त्यांच्यासाठी व्यवस्था करतेच करते, पण जे ज्युनियर कलाकार आहे, जे छोटे कलाकार आहे, ज्यांना छोटे मोठ्या कामं करायची असतात, पण त्यांचा प्रॉब्लेम काय होतो की त्यांना राहण्याची जागा नसते. बरेचदा असे आपल्याला कार्यक्रम, बऱ्याच गोष्टी आपण फेस करत असतो, बऱ्याच गोष्टी आपल्याला हे दिसत असतात. तर अशाच काही दोन महान कलाकारांची मी ओळख करून देणार आहे. मी मुद्दामून महान हा शब्द वापरला कारण ते स्वतः एक उत्तम कलाकार आहेत, ते स्वतः ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करतात, सिनियर आर्टिस्ट म्हणून सुद्धा काम करतात आणि हे करत असताना त्यांची एक आत्मीयता आहे कलाकारांसाठी, कारण त्यांनी अनेकदा अनेक गोष्टी फेस केलेल्या आहेत. जसं कलाकार म्हणतात की बाबा मी कला एका ठिकाणी गेलो होतो, तिथं मी रात्रभर स्टेशनवर झोपलो किंवा कुठेतरी अनोळखी ठिकाणी रात्र काढली आणि मला काम करायचं होतं म्हणून मी दुसऱ्या दिवशी शूटिंगला हजर झालो आणि शूटिंगला सुद्धा काही ठराविक पैसे मिळतात. तो पैशांबद्दल न बोलता अजून एक खूप महत्त्वाचा विषय असतो, तो विषय असतो की कलाकार कुठे गेले की त्यांना राहण्याची सोय नसते. भले त्यांना पैसे किती मिळतात हो हा महत्त्वाचा पार्ट नाही, त्यांना राहण्याची सोय आहे का त्या भागामध्ये, त्या एरियामध्ये, तर हा विषय आज आपण घेतलेला आहे. आणि असेच एक कलावंत आहेत जे आज मला सापडलेले आहेत. सापडले मी मुद्दा म्हणून म्हणतो कारण हे कलाकार जुने आहेत, बऱ्याच वर्ष मी त्यांना ओळखतोय आणि आज त्यांना हा त्यांनी हा विषय छेडला तेव्हा म्हटलं की याच्यावर व्हिडिओ झाला पाहिजे आणि या व्हिडिओमुळे तुमच्यासारखे जे नवोदित कलाकार आहेत त्यांना शंभर टक्के फायदा होईल. बरेचसे कलाकार मुंबईला जातात किंवा पुण्याला येतात, तर पुण्यामध्ये मग राहण्याची सोय काय? जर राहण्याची सोय पुण्यात किंवा मुंबईत जायचं, कुठल्याही हॉटेलमध्ये राह जायचं म्हटलं तर ते स्टार्ट होतं पाचशे, हजार रुपये, पंधराशे, दोन हजार असं स्टार्ट होतं. ते कलाकारांना, ज्युनियर कलाकारांना अफोर्डेबल नसतं, कारण त्यांना मिळतातच मुळात खूप छोटे पैसे मिळतात आणि त्यांना हे सहन हो म्हणजे ते शक्य होत नाही. पण अशा वेळेस काही कलावंत, काही लोक असे पण आहेत की ज्यांनी सांगितलं आहे की जर तुम्हाला माझ्या भागामध्ये यायचं असेल आणि जर तुम्ही कलाकार असाल आणि तुम्ही कलेसाठी या भागामध्ये आला असाल तर तुम्ही माझ्या माझ्याकडे जी जागा आहे त्या जागेचा तुम्ही मोबदला घेऊ शकता, त्या जागेचा फायदा घेऊ शकता. तिकडे तुम्हाला रात्री झोपण्यासाठी जागा शंभर टक्के मिळेल, तिथे तुम्हाला खाणं पिणं सगळी व्यवस्था होईल. पण ऑफकोर्स ते आत्तापर्यंत खूप लोकांना त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट ह्या सगळ्या सेवा दिलेल्या आहेत, पण मी फ्री ऑफ कॉस्ट नाही, काहीतरी छोटासा मोबदला, अगदी शंभर रुपये का होईना, पन्नास रुपये का होईना, हा मोबदला घ्या हे मी त्यांना सांगितलं. ते म्हणतात माझ्याकडनं सगळं फ्री आहे. तर शेवटी तुम्ही कसे कलाकार आहात, तुमचं काय काम चाललेलं आहे हे जर प्रूफ झालं तर नक्कीच तुम्हाला त्या तिथे राहण्याची जागा किंवा एक दिवस रात्रभर झोपण्याची जागा तरी शंभर टक्के मिळेल. आणि तो एरिया कुठला आहे तर ज्या एरियामध्ये आजकाल खूप सारे व्हिडिओ व्हिडिओजचे शूटिंग्ज होतात, खूप सारे वेबसिरीज म्हणा, खूप सारे सिरियल्स म्हणा किंवा खूप सारे फिल्म्स, मराठी फिल्मचे शूटिंग्स या भागामध्ये होतात. असा एरिया म्हणजे बारामती. बारामतीमध्ये हे कलावंत आहेत आणि दौंडमध्ये सुद्धा एक कलावंत आहेत. बारामती किंवा दौंडमध्ये तुम्हाला कुठलाही राहण्याचा प्रॉब्लेम आला, अगदी घरगुती पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या घरामध्ये तुम्ही राहू शकता. हे तितकंच खरं आहे. खास कलाकारांचे एक म्हणतात ना मसीहा, त्यांना मदत करणारे हे कलावंत आता मी त्यांना तुमच्यासमोर इंट्रोड्यूस करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आज माझ्यासोबत आहेत चंद्रकांत लोंढे, जे स्वतः एक उत्तम कलाकार आहेत आणि स्वतः ते दौंडमध्ये राहायला आहेत. त्यांच्यासोबत दुसरे कलावंत आहेत अंकुश सवालाख.
अंकुश सवालाक.
तर अंकुश सवालाख आणि चंद्रकांत लोंढे हे दोघंही माझ्यासोबत आहेत इथे. तर आता आपण त्यांच्याशी गप्पा मारूया की नक्की ही ते काय करतात आणि तुम्हाला त्याचा काय फायदा होईल का नाही हे आपण पाहूया. आपण बोलणार आहोत अंकुश सवालाख. अंकुशजी नमस्कार.
नमस्कार.
आपण एक खूप चांगलं काम करताय की कलाकार तुम्ही बारामतीमध्ये राहताय आणि बारामतीमध्ये तुमच्याकडे कुठले कलाकार आले तर तुम्ही त्यांना लॉजिंगचं किंवा त्यांना राहण्याची सोय करता. काय कसं करताय, हे कसं होतं नक्की?
नक्कीच सर, कारण या कला क्षेत्रामध्ये मी गेले दहा वर्षे काम करत आहे. या कला क्षेत्रातले गुरु म्हणजे आमचे सिने अभिनेते दिग्दर्शक चंद्रकांत लोंढे सर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या क्षेत्रामध्ये काम करत आहे. बऱ्याच वेळा आम्ही बाहेर शूटिंगला जातो त्यावेळेस बऱ्याच अडचणींचा आम्ही सामना केलेला आहे. कारण क्राऊडमध्ये मी बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे. आता सध्या मी डायलॉग आर्टिस्ट म्हणून बऱ्याच मोठमोठ्या प्रोजेक्टला सुद्धा काम करत आहे. पण ज्यावेळेस आपण प्रोडक्शनला जातो त्या ठिकाणी वन डे आर्टिस्ट म्हणून बोलवलं जातं. सकाळी मला वाटतं सहाचा कॉल टाईम असतो आणि मग त्या ठिकाणी एवढ्या लांबून पोहोचणं फार कठीण असतं. म्हणून कधी कधी आम्ही आदल्या दिवशी त्या गावामध्ये जातो, परंतु लॉजिंगचा खर्च खरंच आम्हाला तो परवडतच नाही. मग त्या ठिकाणी आम्ही त्या गावामध्ये गेल्यानंतर कुठं समाज मंदिर आहे का, कुठं मंदिर आहे का, किंवा चांगलं असं बस स्टँड आहे का ज्या ठिकाणी आपण एक रात्र काढू शकतो आणि कुठंही जेवण करून म्हणजे वडापाव हे खाऊन आपण राहू शकतो. हा अनुभव आम्ही घेतलेला आहे. खूप हालाकीचे दिवस काढलेले आहेत. आज प्रॉपर मोठमोठ्या Zee Marathi, Colors Marathi, Sony Marathi अशा मोठमोठ्या चॅनलला मी छोट्या मोठ्या भूमिका करत आहेत. तर असा अनुभव मला आलेला आहे, म्हणून मी स्वतः ठरवलंय. मी सध्या बारामतीमध्ये राहत आहे. बारामतीमध्ये येणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम कलाकारा कलाकारांना माझं आव्हान आहे की तुम्ही बारामतीमध्ये ज्यावेळेस एक कलावंत म्हणून याल आणि तुमची तिथं राहण्याची जर सोय होत नसेल तर हा कलावंत म्हणजे मी सिने अभिनेता दिग्दर्शक अंकुश सवालाक तुमच्यासाठी तत्पर आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर तुमची जर राहण्याची सोय होत नसेल तर मी माझा एक व्हॉट्सअप नंबर देईलच, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि अगदी मी तर फ्रीमध्येच काम करत आहे, पण जर तुम्हाला काय वाटलं की बाबा हॉटेलमध्ये आपले हजार दीड हजार दोन हजार जातात, तर ह्या कलाकारांनी आपल्याला राहून दिलं, रात्रीची सोय केली, आणि जर तुम्हाला काय वाटलं तुमच्या सोयीच्छेने तुम्ही देऊ शकता.
तर तुमची ही काय हॉटेल आहे का घरगुती पद्धत आहे, कसं काय, म्हणजे काय आहे तुमचं हे?
नक्कीच मी एक पन्नास बाय चाळीसचं मोठं शेड उभा केलेला आहे. त्यामध्ये एक वीस बाय वीसचा मोठा हॉल आहे, त्यात संडास, बाथरूम आणि तीन रूम सुद्धा आहेत ज्या शेडच्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारे आपण राहू शकता निसर्गाच्या वातावरणात, एकदम असं पटांगणात. बारामती एम I D C मध्ये माझं साधारण आले एक साथ जरी पंधरा कलाकार आले तरी माझ्या त्या हॉलमध्ये राहू शकतात अशा पद्धतीने मी.
किती कलाकार राहू शकतात? बरं, महिला कलाकारांसाठी काय व्यवस्था आहे का?
महिला कलाकारांसाठी सुद्धा आहे. जो हॉल आहे हॉलच्याच बाजूला माझ्या तीन वीस बाय वीसच्या तीन रूम आहेत. ज्यावेळेस महिला कलाकार काय आले असतील तर त्या महिला कलाकारांना मी हॉल देईल आणि जे बाजूला माझ्या सेटच्या रूम आहेत त्या रूममध्ये मी जेंट्स कलाकाराला राहण्याची सोय करेन.
ओके. तर लोंढे साहेब, तुम्ही दौंडमध्ये राहता, तर तुमच्याकडे दौंडमध्ये काय व्यवस्था आहे आणि काय करू शकता तुम्ही दौंडमध्ये?
अ, तसं अ, नमस्कार पहिल्यांदा. आणि तुम्ही खूप मोठे मोठे सर शब्द माझ्यासाठी वापरलेत. मी कलावंत आहे आणि कलावंत सेवक आहे. संपूर्ण आयुष्य कलेसाठी जपणारा आणि कलावंत सेवक म्हणून जगायचं आहे मला. अ, मी कुणावरही उपकार केले नाहीत, ही उपकारांची परतफेड आहे. काही काही लोकांनी मला ज्यावेळेस गे गेल्यानंतर मलाही माझी सोय केली, म्हणून मी अनेक कलाकारांना, मग ते लोककलावंत असू द्या, तमाशा, ऑर्केस्ट्रा, जागरण गोंधळ, चित्रपटात असू द्या किंवा अ, अ, भारूड अ, कीर्तनातले असू द्या, कुठल्याही प्रकारचा तो कलावंत आहे, परंतु तो कलावंत असेल तर शंभर टक्के किंबहुना मा- अनेक लोकांना सुद्धा मी माझ्या घरामध्ये बोलवून अ, त्यांची सोय केलेली आहे. म्हणजे त्यांच्या अ, पत्नी समेत लहान मुलांसमेत आल्यानंतर जर अडचण झाली तर त्यांना मी माझ्या स्वतःच्या गाडीवरती नेऊन त्यांची रात्रीचं जेवण त्यांना चावरून झोपलं झोपवलं आणि सकाळी त्यांना पुन्हा मी स्टँडा रेल्वे स्टेशनला मी सोडलेलं आहे. आणि माझी पत्नी, सुविद्य पत्नी वंदना चंद्रकांत लोंढे एक उत्कृष्ट गायक आहे, ती सुद्धा एक उत्कृष्ट माणूस आहे. येणाऱ्या प्रत्येक माणसाला ती आम्ही जे खातोय ते हिस्सा ठेवलेला असतो तिने, आणि प्रत्येकाला जेवण करून तृप्त करून प्रत्येक कलावंताला ती अं, पाठवत असते. यामध्ये माझी अं, मुलगी प्रज्ञा चंद्रकांत लोंढे, आता तिचं लग्न झाले, ती भालेराव झाली, तिची मदत असते. दुसरी माझी कन्या आहे, ती कोरोना अं, कोरोना संतोष अं, लोंढे जी माझ्या भावाची मुलगी पण ती आता माझ्याकडेच असते आणि माझ्या सासूबाई मंदा भास्कर सोनवणे या सुद्धा जेवणाला मदत करतात. म्हणजे त्यांची आवर्जून त्यांची नावं घेण्याचा हा उद्देश की फक्त मी एकटाच वेडा नाही कलेसाठी, तर माझं संपूर्ण घरदार त्यासाठी जमलेलं आहे. आणि तीन मजली घर आहे माझं, ज्यामध्ये लेडीज कलावंत आल्या तर माझी पत्नी आणि त्या लेडीज कलावंत एका ठिकाणी झोपतात आणि मी आणि माझा मुलगा आम्ही दुसऱ्या रूममध्ये झोपतो.
अच्छा, ही का जी सुविधा तुम्ही देताय ही फ्री ऑफ कॉस्ट देताय?
आतापर्यंत मी एकही रुपया घेतलेला नाही, सर्व फ्री ऑफ कॉस्टमध्ये केलेले. कलावंत कला कलाकार पूजे मी, हे माझं ब्रीदवाक्य आहे.
खरं सांगू मित्रांनो, असे कलावंत भेटणं सुद्धा अवघड आहे, कारण ज्या ठिकाणी कलाकार म्हणून तुम्ही जगताना त्या ठिकाणी तुमच्या भावना, तुमचे इमोशन्स हे खूप महत्त्वाचे असतात आणि जो इमोशनल नाही तो कलाकारच नाही आहे, असं हे ब्रीदवाक्य आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. कारण असे कलाकार आहात म्हणून तुम्ही ही कलेची भावना, ही कलेबद्दलची ही आपुलकी दाखवून ह्या कलाकारांसाठी तुम्ही ह्या गोष्टी करतात. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला कधी दौंड किंवा बारामती या ठिकाणी जायचं असेल आणि ते म्हणतात की आमच्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण मी मला माहिती आहे की तुम्ही त्यांना फ्री ऑफ कॉस्ट करू देणार नाही, कारण तुम्ही सुद्धा काहीतरी त्यांच्यासाठी थोडीफार सपोर्ट करा, फुल ना फुलाची पाकळी सपोर्ट करा, ही मी तुमच्याकडनं त्यांना ग्वाही देतोय, तर ते त्यांच्याकडनं फ्री देत आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे आम्ही व्हिडिओज आणत असतो या चॅनलवर आणि नक्कीच तुम्ही त्याचा उपयोग घ्या. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
म्हणजे.
या दोघांनी मला एक स्पेशल स्पेसिफिकली सांगितलेलं आहे, जर तुम्ही कलाकार म्हणून त्यांच्याकडे त्यांची मदत घेण्यासाठी जाणार असाल तर नक्कीच तुम्ही तो कलाकार निर्व्यसनी असावा, म्हणजे तो दारू पिणारा नसावा किंवा कुठलेही व्यसन करणारा नसावा, जेणेकरून बाकीच्या कलाकारांना किंवा घरातल्या मंडळींना काही त्रास होईल याची तुम्ही आवर्जून काळजी घ्या. जर तसं त्यांना आढळलं तर ते तुम्हाला एका मिनिटात म्हणतील thank you, bye bye. आणि मित्रांनो, अशाच कलाकारांसाठीचे व्हिडिओज आम्ही या चॅनलवर बनवत असतो. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी विषय घेऊन नक्कीच भेटूया. Till then, bye bye.